आज dadar मधील kabutarkhana परिसरात jain समाज अचानक आक्रमक झाल्याने मोठा राडा झाला. कबुतरखान्यावरील ताडपत्री jain समाजाकडून काढण्यात आली. अनेक महिलांनी कबुतरखान्यात घुसून बांधलेली ताडपत्री काढली. dadar मध्ये ज्या ठिकाणी kabutarkhana आहे त्याच्या समोरच jain मंदिर आहे, म्हणूनच हा कबुतरखान्याचा मुद्दा jain समाजाने उचलून धरलाय. मात्र jain समाज कबुतरखान्यासाठी एवढा आक्रमक का झालाय? jain समाजामध्ये कबुतरांना खायला घालणं एवढं महत्त्वाचं का मानलं जातं, तुम्हाला माहित आहे का? नाही? मग ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. धार्मिक मान्यतेनुसार भारतीय संस्कृतीमध्ये मुक्या प्राण्यांना खाऊ घालणं हे पुण्याचं काम मानलं जातं. याच भावनेतून कबुतरांना दाणे खायला दिले जातात. पूर्वजांच्या आत्म्याला तृप्ती आणि पितृदोषातून मुक्तीसाठीही पक्ष्यांना खायला टाकतात अशी सुद्धा मान्यता आहे. jain धर्मामध्ये कबुतरांना दाणे टाकणे हे जीवदया या तत्वाचे प्रतीक मानले जाते. हे धार्मिक कर्तव्य सुद्धा मानले जाते, जे अहिंसेच्या आणि करुणेच्या मूलभूत तत्वांशी जोडलेले आहे. कबुतरांना खायला घालणे हे पुण्याचे कार्य असून आध्यात्मिक संदेशवाहक म्हणून याकडे पाहिले जातं. काही jain मंदिरांकडून आणि ट्रस्टच्या माध्यमातून कबुतरखाने चालवले जातात. म्हणूनच dadar मधील kabutarkhana बंद करण्याचा निर्णय म्हणजे धार्मिक विश्वासांवर हल्ला असल्याचं मानलं जातंय आणि त्यामुळेच त्याला विरोध केला जातोय.